पाकिस्ताननं केलेल्या कोणत्याही दहशतवादी हल्ल्याला भारताविरुद्धचं युद्धच समजून त्याविरोधात कारवाई करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याची सूत्रांची माहिती. पंतप्रधानांच्या निवासस्थानी संरक्षण मंत्री आणि सैन्यदल प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आज पुन्हा एकदा घेतला गेला आढावा. सीमेवरच्या तणावाला पाकिस्तानच्या चिथावणीखोर कारवाया जबाबदार असून भारत अत्यंत संयमानं आणि जबाबदारीनं स्वसंरक्षणासाठी प्रत्युत्तर देत आहे, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. भारताच्या कोणत्याही संरक्षण तळावरचा हल्ला यशस्वी झालेला नसून असत्य वृत्ताचा आधार घेऊन पाकिस्तान जाणीवपूर्वक पोकळ दावे करत आहे, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. रुग्णालय आणि शाळांच्या परिसरांवर हल्ले करण्याचा निंदनीय प्रयत्न करणाऱ्या पाकिस्ताननं भारताचं सामर्थ्य लक्षात घेऊन तणाव वाढवू नये, भारताचा इशारा. भारताच्या लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय संरक्षण दलांचं चोख प्रत्युत्तर. सियालकोट हवाई तळासह अनेक लष्करी तळांवर अचूक लक्ष्यभेदी हल्ले. भारताविरोधात ड्रोनच्या मदतीनं नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचं धोरण राबवणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्कराचा दणका. जम्मूजवळ पाकिस्तानी ड्रोन प्रक्षेपण तळ उद्ध्वस्त. पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला भारतीय सैन्याकडून निष्प्रभ. पाकिस्तानी रेंजर्स आणि चौक्या केल्या उद्ध्वस्त. पाकिस्तानकडून आजही अनेक ठिकाणी निष्फळ ड्रोन हल्ले. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लापासून भुजपर्यंत नियंत्रण रेषेवर सव्वीस ठिकाणी आढळलेले ड्रोन करण्यात आले नष्ट. नागरी वस्त्यांबरोबरच धार्मिक स्थानांवर देखील हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. जम्मूमध्ये शंभू मंदिर परिसरात घेराबंदी. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी तळांवर भारतानं केलेल्या कारवाईत कंदहार विमान अपहरण प्रकरणातला दहशतवादी मोहम्मद युसुफ अझरसह पाच मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल सत्तर पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दहशतवादाला आश्रय देणाऱ्या पाकिस्तानाविरोधात भारतानं आणखी एक कठोर पाऊल उचललं आहे. पाकिस्तान पुरस्कृत कोणत्याही दहशतवादी हल्ल्याला आता भारताविरुद्धचं युद्धच समजलं जाईल आणि त्यानुसार त्याविरोधात चोख कारवाई केली जाईल, अशी माहिती सरकारमधल्या सूत्रांनी दिली आहे. भविष्यात भारतावर दहशतवादी हल्ला झाल्यास त्याला ॲक्ट ऑफ वॉर समजलं जाईल आणि भारत त्याला उत्तर देईल, असा निर्णय सरकारनं घेतल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज त्यांच्या निवासस्थानी पुन्हा एकदा उच्चस्तरीय बैठक घेत संरक्षण व्यवस्थेचा आढावा घेतला. भारतानं आज पहाटे पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत पाकिस्तानी हवाई दलाच्या तळांवर कारवाई केली. या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, संरक्षण दल प्रमुख आणि तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित होते. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या सध्याच्या तणावाला पाकिस्तानच्या चिथावणीखोर कारवाया जबाबदार असून भारतानं अत्यंत संयमानं आणि जबाबदारीनं स्वसंरक्षणासाठी त्याला प्रत्युत्तर दिलं आहे, असं परराष्ट्र व्यवहार सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलंय. पाकिस्तानच्या आगळीकीची आणि भारताकडून स्वसंरक्षणासाठी होत असलेल्या प्रयत्नांची माहिती देण्यासाठी परराष्ट्र मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालयानं आयोजित केलेल्या वार्ताहर परिषदेत मिस्री यांनी पाकिस्तानच्या प्रवृत्तीकडे लक्ष वेधलं. कर्नल सोफिया कुरेशी तसंच विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी या वार्ताहर परिषदेत एका चित्रफितीसह भारताच्या कारवाईची माहिती दिली. पाकिस्तानी सैन्यानं रात्री पश्चिम सरहद्दीवर सातत्यानं आक्रमक कारवाया करत भारतीय लष्कराला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय सरहद्द आणि प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ श्रीनगरपासून ते नलियापर्यंत सव्वीस ठिकाणी हवाई हद्द ओलांडण्याचा प्रयत्न करण्यात आला. भारतीय सुरक्षा दलानं हे प्रयत्न हाणून पाडले. मात्र हवाई दलाच्या उधमपूर, पठाणकोट, आदमपूर, भूज, भटिंडा या तळांवर काही उपकरणांची हानी झाली आहे. पाकिस्ताननं रात्री एक वाजून चाळीस मिनिटांच्या सुमाराला द्रुतगती क्षेपणास्त्र वापरत पंजाबमधल्या हवाई तळाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्ताननं श्रीनगर, उधमपूर आणि अवंतीपूर इथल्या हवाई तळांवरची आरोग्य केंद्र आणि शाळा परिसराला देखील लक्ष्य करण्याचं निंदनीय आणि बेजबाबदार कृत्य केलं. हे सर्व प्रयत्न भारतीय लष्करानं हाणून पाडताना चोख आणि जबाबदार प्रत्युत्तर दिलं. भारतानं पाकिस्तानी सैन्याच्या रफिकी, मुरीद, चकलाला, रहीमियर खान, सुकूर आणि चुनिया टेक्निकल इन्स्टॉलेशन्स कमांड आणि कंट्रोल सेंटर्सना, रडार साईट्सना, शस्त्र भांडारांना लक्ष्य केलं. भारतानं सियालकोट इथला हवाई तळ देखील उद्ध्वस्त केला. पाकिस्तानचं आणखी एक निंदनीय कृत्य म्हणजे पाकिस्ताननं लाहोरहून उड्डाण करणाऱ्या नागरी विमानांच्या आडून आंतरराष्ट्रीय हवाई मार्गांचा दुरुपयोग आपल्या कारवाया लपवण्यासाठी केला. या पार्श्वभूमीवर नागरी सुरक्षेचं संरक्षण करत अत्यंत संयमानं भारतानं पाकिस्तानचे सर्व मनसुबे हाणून पाडले, असं कर्नल सोफिया कुरेशी यांनी सांगितलं.
पाकिस्तान सेना ने पूरी पश्चिम मोर्चे पर लगातार आक्रामक गतिविधियां जारी रखी। उसमें UCAV drone, long range weapons, loitering munitions और लड़ाकू विमानों का उपयोग कर भारतीय सैन्य ढांचे को निशाना बनाया। नियंत्रण रेखा पर भी ड्रोन घुसपैठ और भारी कैलिबर हथियारों से गोलाबारी की। अंतर्राष्ट्रीय सीमा और एल ओ सी पर श्रीनगर से नलिया तक छब्बीस से अधिक स्थानों पर हवाई घुसपैठ के प्रयास किए गए। भारतीय सशस्त्र बलों ने अधिकांश खतरों को सफलतापूर्वक निष्क्रिय किया। फिर भी वायु सेना स्टेशनों पर उधमपुर, पठानकोट, आदमपुर और भुज, भटिंडा स्टेशन, इन सब पर उपकरण व पर्सनल्स को हानि पहुंचाई। मैं ये भी बताना चाहती हूँ कि पाकिस्तान ने हाई स्पीड मिसाइल सुबह एक बज के चालीस मिनट पर इस्तेमाल करके पंजाब के एयरबेस स्टेशन को दागने की कोशिश की। एक निंदनीय और अनप्रोफेशनल एक्ट के तहत पाकिस्तान ने श्रीनगर, अवंतीपुर और उधमपुर के वायुसेना अड्डों पर चिकित्सा केंद्र और स्कूल परिसर को निशाना भी बनाया, जिससे उसके द्वारा सिविल इंफ्रास्ट्रक्चर पर हमला करने की गैर जिम्मेदाराना प्रवृत्ति फिर उजागर हुई। पाकिस्तान द्वारा सैन्य ठिकानों को जानबूझकर निशाना बनाने के पश्चात भारतीय सशस्त्र बलों ने त्वरित व सुनियोजित जवाबी हमले किए। Technical installation, command and control centres, radar sites और हथियार भंडार को चुनकर निशाना बनाया गया। रफीकी, मुरीद, चकलाला, रहमियार खान, सुकूर और चुनिया स्थित पाक सैन्य ठिकानों पर एयर लॉन्च सटीक हथियारों व लड़ाकू जेट से प्रहार किए गए। पसरूर स्थित रडार साइट और सियालकोट का एविएशन बेस भी प्रिसीजन अम्यूनिशन से टारगेट किए गए। इन कार्रवाइयों के दौरान भारत ने कम से कम कोलेटरल डैमेज की क्षति सुनिश्चित की। चिंता का विषय यह रहा कि पाकिस्तान ने लाहौर से उड़ान भरने वाले नागरिक विमानों की आड़ लेकर अंतर्राष्ट्रीय हवाई मार्गों का दुरुपयोग किया ताकि वह अपनी गतिविधियां छिपा सके। ऐसी चालों ने भारतीय वायु प्रतिरक्षा तंत्र को नागरिक सुरक्षा सुनिश्चित करते हुए अत्यधिक संयम के साथ कार्य करने के लिए विवश किया। साथ ही साथ पाकिस्तान ने मिस इंफॉर्मेशन का सहारा लेते हुए आदमपुर स्थित एस फोर हंड्रेड प्रणाली, सूरतगढ़ व सिरसा के हवाई अड्डों, नगरोटा के ब्रह्मोस बेस, देहरागिरी के तोपखाना पोजीशन तथा चंडीगढ़ के अग्रिम गोला बारूद डिपो को नष्ट करने के झूठे दावे सोशल मीडिया पर फैलाए। भारत इन फॉल्स नैरेटिव्स को पूर्णतः खारिज करता है।
नियंत्रण रेखा पर पाकिस्तान ने ड्रोन घुसपैठ और भारी तोपखाना गोल गोलाबारी के कई प्रयास किए। कुपवाड़ा, बारामूला, पुंछ, राजौरी और अखनूर सेक्टर्स में तोप, मोर्टार एवं हल्के हथियारों से भीषण गोला गोलाबारी जारी रही। भारतीय सेना ने प्रभावी व तुलनात्मक प्रत्युत्तर देते हुए पाक सेना को काफी क्षति पहुंचाई। पाकिस्तान सेना के अग्रिम क्षेत्रों में सैनिकों की डिप्लॉयमेंट बढ़ती दिख रही है, जो स्थिति को और भड़काने की मंशा दर्शा, दर्शाती है। भारतीय सशस्त्र बल सशस्त्र बल पूर्ण परिचालन तत्परता की स्थिति में है। अभी तक सभी शत्रुतापूर्ण कार्रवाइयों का प्रभावी ढंग से सामना कर उपयुक्त जवाब दिया गया है। भारतीय सशस्त्र बल दोहराते हैं कि वे तनाव वृद्धि नहीं चाहते, बशर्ते पाकिस्तान भी ऐसा ही व्यवहार करे।
पाकिस्तान सातत्यानं दिशाभूल करणाऱ्या खोट्या वृत्ताचा प्रसार करत असल्याचं परराष्ट्र व्यवहार सचिव विक्रम मिस्री यांनी आजच्या पत्रकार परिषदेत सांगितलं. पाकिस्ताननं भारतीय लष्करी आस्थापनांचं नुकसान केल्याविषयीचे दावे पूर्णपणे निराधार आणि खोटे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सिरसा सुरतगड इथले हवाई तळ, आदमपूर स्थित एस चारशे प्रणाली उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्तानचा दावा पूर्णपणे खोटा आहे असं ते म्हणाले. भारतानं धार्मिक स्थळांवर आणि अफगाणिस्तानवर क्षेपणास्त्र सोडल्याचा दावा देखील पूर्णपणे खोटा असून भारतात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून केला जात असल्याचं मिस्री यांनी स्पष्ट केलं. पाकिस्तान जम्मू काश्मीर आणि पंजाबमधल्या सामान्य नागरिकांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत आहे. राजौरी इथे आज सकाळी पाकिस्ताननं केलेल्या तोफगोळ्यांच्या माऱ्यामध्ये अतिरिक्त जिल्हा विकास अधिकारी राजकुमार थापा यांचा मृत्यू झाल्याची माहिती देखील मिस्री यांनी दिली आहे. भारतानं सात मेच्या मध्यरात्री पाकिस्तानमधल्या पाच तर पाकव्याप्त काश्मीरमधल्या चार अशा एकूण नऊ दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईत मोठे दहशतवादी ठार झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवादी संघटना म्हणून बंदी घालण्यात आलेल्या संघटनांचे हे दहशतवादी भारतातल्या अनेक गुन्ह्यांमध्ये सहभागी होते.
लष्कर ए तय्यबाचा अबू जुंदाल उर्फ मुदस्सर खादियान खास सध्या मुरिदके इथल्या तळावर मरकज तय्यबाची जबाबदारी सांभाळत होता. याचा खात्मा झाल्यानंतर पाकिस्तानी लष्करानं त्याला मानवंदना दिली. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आणि पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांच्यातर्फे त्याला पुष्पचक्र देखील अर्पण करण्यात आलं. जैश ए मोहम्मदचा महत्त्वाचा म्होरक्या हाफिज मोहम्मद जमील हा मौलाना मसूद अझहरचा मेहुणा होता. त्याच्याकडे बहावलपूर इथल्या मरकज सुभानअल्ला या मुख्य दहशतवादी तळाची जबाबदारी होती. जैश ए मोहम्मदमध्ये युवकांची भरती करून त्यांना कट्टरतावादी बनवणं आणि निधी जमवण्याचं काम तो करत असे. मसूद अझहरचा दुसरा मेहुणा मोहम्मद युसुफ अझहर हा देखील या कारवाईत मारला गेला. जैशला शस्त्रास्त्र प्रशिक्षण देण्याची जबाबदारी त्याच्याकडे होती. महत्त्वाचं म्हणजे I C eight fourteen या कंदहार विमान अपहरण प्रकरणी तो गुन्हेगार होता. खालिद उर्फ अबू आकाशा हा लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी जम्मू काश्मीरमधल्या अनेक दहशतवादी हल्ल्यांच्या कटामध्ये सहभागी होता. अफगाणिस्तानातून तो शस्त्रास्त्रांची तस्करी करत असे. त्याच्या अंत्यविधीला देखील पाकिस्तानी लष्कराचे आणि सरकारचे प्रतिनिधी फैजलाबाद इथे उपस्थित होते. जैश ए मोहम्मदचा मोहम्मद हसन खान हा मुफ्ती असगर काश्मीरीचा मुलगा पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असे. भारताविरोधात ड्रोनच्या मदतीनं नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचं धोरण राबवणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्करानं दणका दिला आहे. भारतीय सैन्यानं जम्मूजवळ एका पाकिस्तानी चौकी आणि दहशतवाद्याचा प्रक्षेपण स्थळ उद्ध्वस्त केला आहे. या तळावरून ट्यूब लॉन्च ड्रोन प्रक्षेपित केले जात होते. हा तळ आता पूर्णपणे नष्ट झाला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या कारवाईमुळे मोठी झळ पोहोचल्यानं बिथरलेल्या पाकिस्तानकडून भारतीय सीमांच्या आत ड्रोन हल्ले सुरू आहेत. काल अंधार पडल्यानंतर लगेचच पाकिस्तानचे ड्रोन हल्ले सुरू झाले. जम्मू, सांबा, पठाणकोट, गुरुदासपूर, जैसलमेर आणि बाडमेर इथे ड्रोननं हल्ले करण्याचा पाकिस्ताननं प्रयत्न केला. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचा हल्ला निष्प्रभ केला. ड्रोन हल्ल्यात कोणतीही हानी झाल्याचं वृत्त नाही. संरक्षण तळांसह नागरी वस्त्या आणि धार्मिक स्थळांना लक्ष्य करण्याची आगळीक करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय संरक्षण दलांनी चोख प्रत्युत्तर दिलं आहे. पाकिस्तानच्या सियालकोट हवाई तळासह अनेक लष्करी तळांवर भारतानं जोरदार हल्ले केले. या तळांवर अत्याधुनिक आणि अचूक मारा करणाऱ्या शस्त्रांचा वापर करून भारतानं किमान जीवितहानी होईल याची काळजी घेतली. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लापासून भुजपर्यंत नियंत्रण रेषेवर सव्वीस ठिकाणी ड्रोन आढळले. यामध्ये नागरी आणि लष्करी स्थानांना धोकादायक असलेल्या ड्रोनचा समावेश आहे. बारामुल्ला, श्रीनगर, अवंतीपुरा, नंगरुटा, जम्मू, फिरोजपूर इथेही ड्रोन आढळले. पठाणकोट, फजिलका, लालगड, जट्टा, जैसलमेर, बाडमेर, भुज या ठिकाणी देखील ड्रोन आढळून आले. फिरोजपूरमध्ये एका नागरी वस्तीवर ड्रोन कोसळलं, त्यामुळे एका कुटुंबातले काही सदस्य गंभीर जखमी झाले.
भारतीय सशस्त्र दल अतिशय दक्ष असून हे सर्व हल्ले भारतीय सैन्यानं उधळून लावले आहेत. दरम्यान आज सकाळी पहाटे पाच वाजायच्या सुमाराला अमृतसरमध्ये खासा कॅन्टोन्मेंट इथे अनेक ड्रोन आढळले. यावेळी हवाई संरक्षण प्रणाली तातडीनं कार्यरत करण्यात आली आणि हे ड्रोन नष्ट करण्यात आले. दरम्यान आज सकाळी जम्मू काश्मीरमध्ये शंभू मंदिर परिसरात देखील पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. यावेळी हा हल्ला निष्प्रभ करून तातडीनं या परिसराला वेढा घालण्यात आला. सर्व इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमांनी नागरी संरक्षण हवाई सायरनचा आवाजाचा वापर त्यांच्या कार्यक्रमांमध्ये करू नये अशी सूचना केंद्र सरकारनं केली आहे. केवळ सामुदायिक जनजागृती मोहिमांमध्येच त्याचा मर्यादित वापर केला जावा असं गृह मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलंय. वारंवार आणि सतत सायरनचे आवाज आल्यास त्याचं गांभीर्य कमी होईल आणि आपत्कालीन स्थितीत नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होईल हे लक्षात घेऊन त्याचा वारंवार वापर करू नये असं या निवेदनात स्पष्टपणे म्हटलं आहे. पाकिस्तानी आगळीकीच्या पार्श्वभूमीवर देशातल्या उत्तर आणि पश्चिम क्षेत्रातल्या बत्तीस विमानतळांवरून होणारी उड्डाणं चौदा मे पर्यंत तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आली आहेत. भारतीय विमान वाहतूक प्राधिकरणानं याची घोषणा केली आहे. या विमानतळांमध्ये अमृतसर, चंदीगड, जम्मू, श्रीनगर, भुज, जामनगर, जैसलमेर, पठाणकोट आणि इतर विमानतळांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त दिल्ली आणि मुंबई उड्डाण क्षेत्रातल्या हवाई वाहतूक सेवा मार्गांचे पंचवीस विभाग देखील या कालावधीमध्ये बंद राहतील. विमान कंपन्यांनी पर्यायी मार्गांचं नियोजन करावं असा सल्ला देखील देण्यात आला आहे. दरम्यान दिल्ली विमानतळावरून प्रस्तावित साठ विमानांची देशांतर्गत उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. देशव्याप्ती सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरळीत सुरू आहे. प्रवाशांनी आपल्या विमानसेवेची सविस्तर माहिती संबंधित यंत्रणांकडून घ्यावी असं आवाहन दिल्ली विमान प्राधिकरणानं केलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. वीस हजाराचं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज. तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
आरबीआय म्हणते.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला तणाव कमी करण्यासाठी मध्यस्थी करण्याचा पुनरुच्चार अमेरिकेनं केला आहे. यासाठी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ तसंच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारही दोन्ही देशांच्या सातत्यानं संपर्कात आहेत असं व्हाईट हाऊसनं म्हटलं आहे. दोन्ही देशांमध्ये बऱ्याच काळापासून मतभेद आहेत, मात्र आपले दोन्ही देशांसोबत चांगले संबंध असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं आहे.
जी सेव्हन राष्ट्रांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. Canada, France, Germany, Italy, Japan, England आणि अमेरिका यांच्या परराष्ट्र मंत्र्यांसह युरोपीय महासंघाच्या ज्येष्ठ प्रतिनिधींनी याबाबत संयुक्त निवेदन जारी केलं आहे. पहलगाम इथे बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याची या निवेदनात निर्भर्त्सना करण्यात आली आहे. या हल्ल्यामुळेच भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणाव निर्माण झाला आहे. दोन्ही देशांनी संयम बाळगावा आणि तणाव कमी करावा असं आवाहन देखील यामध्ये करण्यात आलं आहे. दहशतवाद्यांच्या अंत्यविधींना उपस्थित राहण्याच्या पाकिस्तानच्या कृतीनं दहशतवादासंदर्भातल्या त्यांच्या धोरणाविषयीचा स्पष्ट संदेश जगामध्ये पोहोचला आहे, असं भारताचे अमेरिकेतले राजदूत विनय क्वात्रा यांनी म्हटलंय. पाकिस्तान दहशतवाद्यांसोबत उभा असल्याचा संदेशच या कृतीमधून मिळाला असल्याचं ते म्हणाले. अमेरिकेतल्या एका खासगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. पाकिस्तानच्या या भूमिकेचा आंतरराष्ट्रीय समुदायानं गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. ही बाब केवळ भारत नाही तर इतर देशांसाठी देखील गंभीर चिंतेचा विषय आहे. दहशतवादाविरुद्ध सर्व जगानं एकजुटीनं लढणं आवश्यक आहे, असंही क्वात्रा यांनी म्हटलंय. पाकिस्तानच्या आगळीकीनं भारत पाकिस्तान संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला असल्याचं त्यांनी या मुलाखतीमध्ये अधोरेखित केलं. भारताच्या प्रत्युत्तरात्मक हल्ल्यानंतर घाबरलेल्या पाकिस्ताननं डिजिटल माध्यमात बनावट बातम्या आणि चुकीची माहिती पसरवण्याचा सपाटा लावलाय. दिशाभूल करण्याचा हा पाकिस्तानचा प्रयत्न यशस्वी होऊ नये यासाठी भारतीयांनी अफवांवर आणि चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नये, त्यांचा प्रसार करू नये असं आवाहन सरकारनं केलं आहे.
पाकिस्तानी समाजमाध्यमांद्वारे खोटी माहिती पसरवण्याचं सत्र सुरू आहे. या अंतर्गत भारतानं नानकाना साहिब गुरुद्वारावर ड्रोन हल्ला केल्याची खोटी बातमी पसरवली जात आहे. ही माहिती धादांत खोटी असल्याचं पत्र सूचना कार्यालयानं उदाहरणासह स्पष्ट केलं आहे. गुरुद्वारा आणि शीख समुदायाप्रती भारताचा सन्मान अतूट आहे. ही चित्रफीत धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी आणि विद्वेष पसरवण्याच्या उद्देशानं रचली गेलेली आहे. देशवासियांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन सरकारनं केलं आहे. पाकिस्तान समर्थक समाजमाध्यम हँडलवरून भारतीय महिला हवाई दलाच्या pilot squadron leader Shivani Singh यांना पाकिस्तानात पकडण्याचा दावा करण्यात आलाय. हा दावा सपशेल खोटा असल्याचं पी आय बीनं म्हटलं आहे. पाकिस्ताननं भारतीय एस फोर हंड्रेड संरक्षण प्रणाली नष्ट केल्याचाही दावा केला आहे. हे वृत्त निराधार असून अशी कोणतीही घटना घडलेली नाही, तसंच नुकसानही झालेलं नाही असंही पी आय बीनं स्पष्ट केलं आहे. अनेक पाकिस्तान समर्थक समाजमाध्यम खात्यांवर हिमालयातल्या वेगवेगळ्या भागात भारताची तीन लढाऊ विमानं कोसळल्याचा दावा केला जातोय. हा दावा खोटा आहे. यासाठी पसरवली जात असलेली छायाचित्र जुनी असल्याचं पडताळणीतून सिद्ध झालं आहे. याच प्रकारे नवी दिल्ली विमानतळावर क्षेपणास्त्र हल्ला झाल्याचं खोटं पसरवत फुटेज म्हणून एक जुना बनावट व्हिडिओ शेअर केला जातोय. येमेनच्या एडन इथं दोन हजार चोवीसमध्ये पेट्रोल पंपावर झालेल्या स्फोटाचा हा व्हिडिओ आहे.
भटिंडा हवाई तळ उद्ध्वस्त झाल्याचाही अपप्रचार केला जातोय, तो खोटा आहे. भटिंडा हवाई तळ पूर्णपणे सुरक्षित आणि कार्यरत आहे.
पाकिस्तानच्या आगळीकीला भारत तोडीस तोड उत्तर देत आहे. संपूर्ण देश सुरक्षा दलं आणि सरकारच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. नागरिक एकमुखानं प्रत्युत्तराच्या कारवाईला पाठिंबा देत आहेत.
भारताने जे चोख प्रत्युत्तर दिले ते मला वाटते की ते योग्यच आहे आणि मला वाटते वेळ आली आहे की जगातून आतंकवाद पूर्णपणे मुळापासून नष्ट केला पाहिजे. त्यामुळे जे काही आपले भारतीय सेना जे काही करत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली, ते योग्यच आहे. आणि.
भारत पाकिस्तान दरम्यान जे तिन्ही पण सेना करायला लागल्यात, म्हणजे जल, थल आणि वायुसेना, ते एकदम योग्य आहे आणि हाच हीच वेळ आहे की आतंकवाद पूर्णपणे नष्ट करण्याची.
जे काही आपली वायुसेना करत आहे, जे काही आपलं एअरफोर्स आहे, नेव्ही आहे, आर्म आर्म फोर्स आहे, ते जे निर्णय घेत आहे ते I think एक चांगल्या पद्धतीने घेत आहे की भारतामध्ये जे काही पीस आहे ते पाकिस्तानमध्ये जे काही पाकिस्ताननी जे काही हमला केला पहलगाममध्ये, त्याचा प्रत्युत्तर देणं हे आपण जे वॉर वगैरे वॉर टाईप सिच्युएशन आता सध्या चालू आहे, that is आतंकवाद संपण्यासाठी ते बरोबर आहे.
जी लढाई आहे ही निर्णायक ठरावी, आतंकवाद्यांच्या विरोधात, त्या प्रवृत्तीच्या विरोधात ही निर्णायक ठरावी हीच आशा आहे आणि हे होणार आहे.
राष्ट्रीय लोक अदालतीच्या आयोजनाअंतर्गत आज नागपूरमध्येही अनेक प्रकरणं यशस्वीपणे तडजोडीनं निकाली काढण्यात आली. नागपूरमध्ये आयोजित लोक अदालतीमध्ये जिल्ह्यातली अनेक प्रलंबित आणि दखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव आणि न्यायाधीश सचिन पाटील यांच्या उपस्थितीत तसंच जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी एम नागलकर यांच्या उपस्थितीत लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं. राज्यभरात उच्च न्यायालयानं सर्व खंडपीठं, जिल्हा न्यायालय, सर्व न्यायाधिकरणं आणि तालुका न्यायालयांच्या ठिकाणी एकाच वेळी राष्ट्रीय लोक अदालतींचं आयोजन केलं होतं. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. संत ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव जन्मोत्सव सोहळा कार्यक्रमानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इंद्रायणी देवीची केली आरती. मराठी विज्ञान परिषदेतर्फे वाशिम इथे गणित आणि विज्ञान प्रयोगांच्या कृतिशील कार्यशाळेचं आयोजन. कार्यशाळेत वाशिम शहरातल्या विविध शाळेतील शंभर विद्यार्थी झाले सहभागी. सांगली जिल्ह्यात जत इथे पूर्व भागासाठी स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यात येणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली माहिती. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यातल्या दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पेणच्या मोहसिन मुजावर विरुद्ध पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
भारतीय सैनिकांसाठी सांगली इथे रक्तदान शिबिराचं आयोजन. शिबिरात सुमारे शंभर रक्तदात्यांनी घेतला भाग. आणि भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथला नाथसागर जलाशय पर्यटकांसाठी पुढील चार दिवस राहणार बंद. वळूया पुढच्या बातम्यांकडे. क्रीडावृत्त. बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल सत्तर पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम आहे. यामध्ये सव्वीस सुवर्ण, एकवीस रौप्य आणि तेवीस कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रानं आतापर्यंत सर्वाधिक पदकं जलतरणामध्ये पटकावली असून या क्रीडा प्रकारामध्ये महाराष्ट्रानं सात सुवर्ण पदकांसह एकूण एकोणतीस पदकं जिंकली आहेत. त्यापाठोपाठ तिरंदाजी, नेमबाजी, कबड्डी, खो खो, मल्लखांब या क्रीडा प्रकारांमध्ये देखील महाराष्ट्राच्या दोन्ही अर्थात मुला-मुलींच्या संघांनी चमकदार कामगिरी केली आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतले प्रख्यात रंगभूषाकार विक्रम गायकवाड यांचं आज मुंबईत निधन झालं. राष्ट्रीय पुरस्कारानं त्यांचा सन्मान झाला होता. काशीनाथ घाणेकर, बालगंधर्व, ठग्ज ऑफ हिंदुस्तान, शहीद भगतसिंग या चित्रपटांपासून ते जाणता राजापर्यंत वैविध्यपूर्ण पात्रांना त्यांनी आपल्या रंगभूषेनं अधिक वास्तववादी आणि जिवंत केलं होतं. मुंबईत दादरच्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होत आहेत. जाणून घेऊयात हवामान. राज्यातल्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी विजा आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्ताननं केलेल्या कोणत्याही दहशतवादी हल्ल्याला भारताविरुद्धचं युद्धच समजून त्याविरोधात कारवाई करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याची सूत्रांची माहिती. पंतप्रधानांच्या निवासस्थानी संरक्षण मंत्री आणि सैन्यदल प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आज पुन्हा एकदा आढावा. सीमेवरच्या तणावाला पाकिस्तानच्या चिथावणीखोर कारवाया जबाबदार असून भारत अत्यंत संयमानं आणि जबाबदारीनं स्वसंरक्षणासाठी प्रत्युत्तर देत आहे, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. भारताच्या कोणत्याही संरक्षण तळावरचा हल्ला यशस्वी झाला नसून असत्य वृत्ताचा आधार घेऊन पाकिस्तान जाणीवपूर्वक पोकळ दावे करत आहे, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. रुग्णालय आणि शाळांच्या परिसरांवर हल्ले करण्याचा निंदनीय प्रयत्न करणाऱ्या पाकिस्ताननं भारताचं सामर्थ्य लक्षात घेऊन तणाव वाढवू नये, भारताचा इशारा.
भारताच्या लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय संरक्षण दलांचं चोख प्रत्युत्तर. सियालकोट हवाई तळासह अनेक लष्करी तळांवर अचूक लक्ष्यभेदी हल्ले. भारताविरोधात ड्रोनच्या मदतीनं नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचं धोरण राबवणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्कराचा दणका. जम्मूजवळ पाकिस्तानी ड्रोन प्रक्षेपण तळ उद्ध्वस्त. पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला भारतीय सैन्याकडून निष्प्रभ. पाकिस्तानी रेंजर्स आणि चौक्या केल्या उद्ध्वस्त. पाकिस्तानकडून आजही अनेक ठिकाणी निष्फळ ड्रोन हल्ले. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लापासून भुजपर्यंत नियंत्रण रेषेवर सव्वीस ठिकाणी आढळलेले ड्रोन करण्यात आले नष्ट. नागरी वस्त्यांसोबतच धार्मिक स्थानांवर देखील हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. जम्मूमध्ये शंभू मंदिर परिसरात घेराबंदी. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी तळांवर भारतानं केलेल्या कारवाईत कंदहार विमान अपहरण प्रकरणातला दहशतवादी मोहम्मद युसुफ अझरसह पाच मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल सत्तर पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत अद्यापही पहिल्या स्थानी कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.